खणखणीत दंड वाजला, कुस्तीला सुरुवात झाली. काही होऊ शकतंय कुस्ती बघा. दुहेरी पट करण्याचा प्रयत्न कुंभार पैलवानचा पारनेरचा गाडीवरती लागलेली आहे. बोला. कृष्णा कराळे जवळ जायचंय. वसंत रसाळ आपल्याला बोला. कुस्ती लागते. सोड म्हणलं की सोडायचे दोन्ही पैलवानाला विनंती. गणेश चव्हाण हळगावचा पोरगा, गोकुळ करगळ जामखेड अशी कुस्ती लागते. कुस्तीला सुरुवात करा. हो, जास्त हात नाही नेणार तो. दोन्ही पोरं हुशार आहेत. 90 अंशापर्यंत चढतो, त्याच्यावरती चालत नाही. नोंद घ्या. एकलंगी भरली. ओपन टू फिनिश. संपलेल्या कुस्तीमध्ये जामखेडचा पोरगा डबल महाराज चॅम्पियन बापू देवस्थानचा पट्टा विजय झालेला आहे. इकडे एकेरी पट काढला. हो हो हो, दोघं मध्ये चला.
मनोज राजगुरू यांनी मैदानात यायचं आहे.
भीमराव हनुमान यांच्याकडून चालू कुस्तीला 200 रुपयाचं बक्षीस जाहीर करते. बा बोला आता.
मनोज राजगुरू मैदानात या. पुढची कुस्ती सोडून घ्यायची. पंच म्हणून मोहसिनभाई, या. शरद आबा तागड पंच म्हणून राहतील आणि कुस्तीसाठी पाहुणे मनोज राजगुरू.
कुस्ती लागते. बबलू नराळे पालीचा पोरगा, फुलमाळी पैलवान मयूर हातवरती करा. अर्जुन फुलमाळी तगडी कुस्ती. कुस्तीला प्रमुख पाहुणे म्हणून कस्तावीत करू शरद आबा तागड पंच आणि प्रमुख पाहुणे. शबास. अश्रुबा असतात पंच म्हणून तुम्ही तिथे लक्ष द्या. रामा गायकवाड पैलवान वसंत रसाळ असतात आपल्याला बोलवतात, त्यांच्या समोर या.
ओहो, कब्जा मजबूत केला मयूर फुलमाली, सॉरी, अर्जुन फुलमाळी पैलवान. जामकीरला सराव करतो मंगे दादा आजबासांचा पठ्ठा. इकडे कब्जा कुंभार पैलवान मजबूत, बाळासाहेब वरती स्वार झालेला आहे. बबलू नराळे उठून जाण्याच्या प्रयत्नात. दोन तगड्या कुस्त्या. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागली आता. मंथन झाले, उसळण झाले आणि अर्कवरती आला आता. शबास. घर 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 दोन्ही कुस्त्या बैठ्या स्थिती. दोन या गावातले जुने जाणते पंच धीरज भैया, बरोबर आहे का? हो.
मोहसिन भाई.
बोला.
जय जाधवच्या त्यांच्या कुस्त्या सगळ्यात पुकारून टाका.
सगळ्या झाल्या, शेवटच्या तीन कुस्त्या बाकी आहे.
पांडू कावळे.
हो, तीच की.
ए, हाते.
पांडू कावळे, चला.
पैलवान सोहिल शेख. सगळ्या पोरांनी तयारीत राहायचं मैदानात या, कारण पुढची कुस्ती घेतली की पाठीमागची सोडून देणार आहेत आम्ही आता. जय जाधव, बाळू दादा कदम, संदीप लटके, सोहिल शेख.
पारनेरवरून आला, 350 किलोमीटरवर फिरून कुस्ती घेतली. आज एक नंबरला पारनेरचाच पोरगा लागणार. हो, गणेश सोडमिसे पैलवान सोबत बबलू कुस्ती करा. आणि या कुस्तीमध्ये मंगेश दादा आवड.